शेतकरी मित्रांनो, आता बघा की पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे वीसवा हप्ता ही कधी जमा होणार? बऱ्याच शेतकऱ्याचे असा प्रश्न आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनाचा ही वीसवा हप्ता आमच्या बँक अकाउंटवर जमा होणार का? तर शेतकरी मित्रांनो, आपण कशा प्रकारे पीएम किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता आपल्या बँकमध्ये कशा प्रकारे येणार आहे? जर तुमचं यादीत नाव असेल तरच तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या त्या यादीत नाव नसेल तर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनाचा ही वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार नाही. कशा प्रकारे तुम्हाला यादीत नाव बघायचे आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा वीसवा हप्ता तुम्हाला मिळवण्यासाठी एक काम करणं खूप बंधनकारक आहे. जर तुम्ही ते काम केलं नसेल तर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार नाही. ते काम कोणत्याही संपूर्ण माहिती सांगून जाणून घेणार आहोत. आत्ताची सर्वात ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले लक्षपूर्वक ऐका. आता बघा, पीएम किसान सन्मान निधी योजनाचा ही वीसवा हप्ता बघा, देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यासाठी दिलासादायक बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचा म्हणजेच की पीएम किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता जे काय लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पीएम किसान सन्मान निधी योजनाचा ही वीसवा हप्ता बऱ्याच शेतकऱ्याला आतुरतेने वाट पाहत आहे की वीसवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे. बरेच शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आतापर्यंत जे काय एकोणीस हप्ता हे वितरित करण्यात आला असून आता वीसव्या हप्त्याची उत्सुक वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यासाठी ही महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याला हे एकोणीस हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता बरेच शेतकरी हे वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहे. शेतकरी मित्रांनो, तर लक्षपूर्वक ऐका. आता बघा, वीसवा हप्ता हे कधी जमा होणार आहे? बऱ्याच शेतकऱ्याला असे सुद्धा प्रश्न आहे की आता वीसव्या हप्त्याची तुम्ही मला एक्झॅक्ट तारीख सांगा. तर शेतकरी मित्रांनो बघा, तारीख सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत आणि यादीमध्ये नाव कशा प्रकारे बघायचं संपूर्ण माहिती सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता वीसवा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे? शेतकरी मित्रांनो बघा, ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे आणि ही ब्रेकिंग न्यूज मीडिया रिपोर्टच्या नुसार आलेली आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा, पीएम किसान योजनाचा ही वीसवा हप्ता मिळालेल्या माहितीनुसार म्हणजे की मीडिया रिपोर्टच्या माहितीनुसार अठरा किंवा एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही रक्कम खात्यात जमा केली जाऊ शकते. मात्र अधिकृत जी काही घोषणा अपेक्षा प्रतीक्षात आलेली नाही आहे. बघा शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता याच पॉईंटवर बरेच शेतकरी कन्फ्युजन होतात. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा मिळालेल्या माहितीनुसार आता पीएम किसान सन्मान निधीच्या योजनाचा हे अठरा किंवा एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही रक्कम खात्यात जमा केली जाऊ शकते. मात्र अधिकृत घोषणेसाठी अद्याप प्रतीक्षा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता अठरा म्हणजेच की आता उद्या तुमच्या बँक अकाउंटवर हे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा ही वीस हप्त्याची जी काय तारीख आहे ती घोषणा करण्यात येणार आहे. म्हणजेच की नरेंद्र मोदी हे मोतिहारी गावामध्ये येऊन पी एम किसान सन्मान निधी योजनाचा हे वीसवा हप्ता जाहीर करण्याचा तिथं अंदाज सांगण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता बाकी एकच दिवस राहिलेला आहे, लगेच करा हे काम. बघा शेतकरी मित्रांनो, ते काम केलं तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हे वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. ते काम कोणते आहे शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. बघा, मीडिया रिपोर्टचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आता याच्यात जे काय तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगत आहे ही पंढरपुरी पेपरवर न्यूज आलेली आहे, तिच्यावरून आपण तुम्हाला हे एक्झाम्पलमध्ये सांगत आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता प्रधानमंत्री मोदी बघा अठरा जुलै रोजी बिहारच्या मोतिहारी दौऱ्यावर असले बघा आले तर आणि अशी चर्चा आहे की तिथून ते वीसव्या हप्ता वितरण करतील. त्यामुळे ज्या शेतकऱ्याला अद्याप ई के वाय सी बँक खात्याशी किंवा मोबाईल क्रमांक अपडेट केलेला नाही त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावा. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा, प्रधानमंत्री हे मोदी अठरा जुलैला म्हणजेच की उद्या हे बिहारच्या मोतिहारी दौऱ्यावर जाणार आहे आणि त्या जाण्यामागे अशी चर्चा सुरू आहे की तिथून ते वीसवा हप्ता जे काय पी एम किसान सन्मान निधी योजनाचा हे वीसवा हप्ता हे जाहीर करणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, वीसवा हप्ता हे जे का मोतिहारी येथे दौऱ्यावर जाऊन पी एम किसान सन्मान निधी योजनाचा हे वीसवा हप्ता हे वीसवा हप्ता नरेंद्र मोदी हे जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अजूनसुद्धा तीव्रता हे काम केलं नसेल तर तुमच्या बँक अकाउंटवर हे पी एम किसानचं हे उद्या मिळणारे वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर मिळणार नाही. ते कोणतं काम आहे शेतकरी मित्रांनो बघा, आता पी एम किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्हाला ई के वाय सी आहे की नाही ते लवकरात लवकर चेक कराय चेक करून घ्यायची आहे. जर तुमची ई के वाय सी नसेल तर शेतकरी मित्रांनो पी एम किसान सन्मान निधीचा ही वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार नाही. तसेच बँक तपासणी किंवा मोबाईल क्रमांक अपडेट केलेले नाहीत त्यांना तीव्रता हे संपूर्ण करावे. बघा शेतकरी मित्रांनो, जर बँक खात्याला जर तुमचा आधार कार्ड लिंक नसेल तरी तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनाचाही वीसवा हप्ता मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा वर्षाकाठी सहा हजार रुपयाची मदत कशी मिळते. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला कशा प्रकारे हे पैसे मिळत असतात संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा बघा आता एप्रिल, जुलै आणि ऑगस्ट, नोव्हेंबर आणि डिसेंबर, मार्च अशा या महिन्याच्या आतमधले जे काय महिने आहे म्हणजेच की पी एम किसान सन्मान निधी योजनाचे हे वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. तसेच नमो शेतकरी योजनाचे हे वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. एकूण शेतकरी मित्रांनो हे बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा केले जातात. म्हणजेच की चार महिन्याला हे दोन दोन हजार रुपये पी एम किस पी एम किसानचे बँक अकाउंटवर जमा केले जातात. आता शेतकरी मित्रांनो बघा, एकोणीस वा एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुमारे नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर बावीस हजार कोटीची रक्कम वितरित केली होती. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा. आता बघा, वीसव्या हप्त्यासाठी ही रक्कम त्यांच्या बँक अकाउंटवर शेतकऱ्यांच्या किती जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या खात्यात वेळेवर रक्कम येण्यासाठी तुम्हाला काय काम करावे लागेल लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो.
PM Kisan सन्मान निधी योजनाचा ही वीसवा हप्ता तुम्हाला मिळवण्यासाठी म्हणजेच की तुमच्या खात्यात वेळेवर रक्कम मिळवण्यासाठी काय करावे लागेल, म्हणजेच की बघा उद्या आता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहे, ते तुम्हाला वेळेवर मिळवण्यासाठी तुम्हाला काय काम केले पाहिजे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला जे काही मी पुढील गोष्टी सांगतो ते तुम्हाला पूर्ण करावेच लागेल. नाही केला तर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनाचा ही वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर हे जमा केला जाणार नाही. ते कोणत्या गोष्टी आहेत शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता सर्वात पहिले तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनाच्या जे काही वेबसाईट आहे तिच्यावर तुम्हाला ई के वाय सी पूर्ण करायची आहे. तर ई के वाय सी कशा प्रकारे तुम्ही मोबाईलवरून करू शकता. सर्वात पहिले तुम्ही मोबाईलवरद्वारे ओ टी पीद्वारे तुम्ही जवळच्या सी एस सी केंद्रावर बायोमेट्रिकद्वारे सुद्धा ई के वाय सी करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो ई के वाय सी केल्याशिवाय हे हप्ता जमा होणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ई के वाय सी तुमची राहिली असेल तर हे हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर हे जमा केला जाणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो आता आधार बँक खात्याशी लिंक करा. जर तुमचं आधार बँक खात्याशी लिंक नसेल तर तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसेल तर पीएम किसान सन्मान निधी योजनाचाही वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर हे जमा होणार नाही. म्हणून तुम्हाला आधार कार्डसुद्धा बँक अकाउंटला हे लिंक करायचं आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो. व तसेच बघा खात्यातील I F C code, खाते क्रमांक व तसेच माहिती योग्य आहे का ते तपासावी. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, जर तुमच्या बँक अकाउंटला आता पैसे येणार आहे तर तुमची I F C code, खाते क्रमांक हे बराबर आहे का ते नीट तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे. तर तुम्हाला पीएम किसानचाही वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो अजून तुम्हाला काही जर तुमच्या यादीत नाव बघायचं असेल तर तुम्ही आपण ऑलरेडी तिच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, त्या तुम्ही खालील डिस्क्रिप्शन बॉक्सवर आपण त्याची लिंक देऊया. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही यादीमध्ये कशा प्रकारे नाव बघू शकता पीएम किसान सन्मान निधी योजनाच्या वीसव्या हप्त्याचे, तर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. शेतकरी मित्रांनो अजून काही तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.